गर्दी होण्यास सुरुवात झाली आहे. आंदोलक मोठ्या प्रमाणात गर्दी करू लागले, त्यामुळे संपूर्ण रस्ता बंद झालाय. सूरज सावंत आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. सूरज, गेले तीन दिवस आपण पाहिलेलं होतं की सीएसएमटीचा जो चौक आहे तिथे प्रचंड गर्दी होते, रस्ते बंद होतात. आज काय चित्र दिसतंय?
प्रज्ञा, आजही परिस्थिती ही मागच्या दोन दिवसाप्रमाणेच आहे. मोठ्या प्रमाणात मराठा बांधवांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातनं हे लोक या ठिकाणी जमलेले आहेत आणि जवळपास तीन दिवसांपासून या ठिकाणी तळ ठोकून आहेत. त्यामुळे सरकार कुठलाही निर्णय घेत नाहीयेत आणि त्या ठिकाणी दुसरीकडे मराठा बांधव आता हळूहळू आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. आज जर आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी सिग्नलवर चढले, त्या ठिकाणी बॅरिकेटिंग हे ज्या पद्धतीने खेळवत बसलेले आहेत. एकूणच कुठल्याही ठिकाणी ते जाऊन खोडसाळ कृत्य करण्याचा प्रयत्न काही बांधवांकडनं केला जात आहे. त्यामुळे आज सीएसटी परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी ही जमलेली आहे आणि फलक या पाहायला मिळत आहे. सरकारच्या विरोधात घोषणाबाजी होते आहे, सदावर्तेंच्या विरोधात या ठिकाणी घोषणाबाजी करताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर jarange patil ज्या पद्धतीने या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत त्या ठिकाणी त्यांचा देखील जय जयकार हा केला जात आहे. आणि दुसरीकडे काही बांधवांकडनं सीएसटी परिसरात या ठिकाणी आपण पाहिलं तर अंत्ययात्रा ही काढण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि एकूणच सरकारच्या विरोधात निषेधार्थ घोषणा या देखील देताना पाहायला मिळत आहे. एक तरुण आहे जो या ठिकाणी अंत्ययात्रेच्या त्याच्यावरती झोपलेला आहे आणि आजूबाजूचे जे मराठी बांधव आहेत ते घोषणाबाजी करताना पाहायला मिळतात. आणि एक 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 या ठिकाणी रेखाटन केलेलं आहे की अंत्ययात्रा काढण्यात आलेली आहे. काल जर आपण पाहिलं तर काही तरुणांनी या ठिकाणी मुंडन करून या संपूर्ण आरक्षणाच्या बाबत सरकारच्या विरोधात निषेधार्थ निषेध व्यक्त केला होता. आज या ठिकाणी अंत्ययात्रा काढून सरकारचा निषेध नोंदवण्याचा प्रयत्न करत आहे.
हो हो
त्यामुळे एकूणच जो जमाव आहे हा अधिकाधिक आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. बसवरती चढलेले तरुण आहेत, त्यामुळे इथली वाहतूक ही बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे परिस्थिती ही पोलिसांच्या आता हाताबाहेर जाताना पाहायला मिळते. मात्र सरकार यावर आता कधी निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
बरोबर आहे. त्यामुळे ही परिस्थिती नियंत्रणात आणणं आता अत्यंत आव्हानात्मक काम झालेलं आहे. सूरज, अपडेट जाणून घेऊया परिसरातले. तुर्तास धन्यवाद.